नोंद करण्याच्या पत्रकावरून तलाठी यांच्याकडे अर्ज न करता PD आज्ञावलीद्वारे आपण स्वतः ऑनलाईन अर्ज करता येईल. त्याची माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊया. नवीन अर्ज सादर करण्याकरता नवीन अर्ज हा पर्याय निवडून खालील पर्यायांची माहिती भरा. जिल्हा निवडा, तालुका निवडा, गाव निवडा. ज्या फेरफार प्रकारासाठी अर्ज करायचा आहे तो फेरफार प्रकार खालील पर्यायातून निवडा. आपणास सातबाऱ्यावरील करावयाच्या बदलाचा वारस फेरफार अर्ज निवडल्यास आपल्यासमोर तीन पर्याय दिसतील, जसे की अर्जदाराची माहिती, खातेदाराची माहिती व कागदपत्रे जोडा. अर्जदाराची माहिती यावर क्लिक केल्यास पुढील माहिती भरण्याकरता उपलब्ध होईल. अर्जदाराचे प्रथम नाव मराठीमध्ये टाईप करा. वडील किंवा पतीचे नाव, आडनाव, टोपण नाव, अर्जदाराचा ईमेल ID, mobile number. अर्ज साठविण्याकरता OTPची आवश्यकता असल्याने अचूक मोबाईल क्रमांक नमूद करावा. त्यानंतर अर्जाचा दिनांक भरून पुढे जा यावर क्लिक करा. आपला अर्ज मसुदामधून जतन केला आहे असा संदेश ॲप्लिकेशन ID समोर आपल्याला दिसेल. त्यानंतर खातेदाराची माहिती या पेजवर प्रविष्ट झाल्यास मयताचे नाव किंवा खाते क्रमांक भरा. खातेदार शोधा यावर क्लिक करा. खातेदार ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. मृत्यू दिनांक भरा. सर्व निवडा किंवा खाते क्रमांक निवडा व समाविष्ट करा यावर क्लिक करा. अर्जदार हा वारसांपैकी आहे का? होय वर क्लिक केल्यास प्रथम नाव, वडील किंवा पतीचे नाव, आडनाव, टोपण नाव किंवा धर्म ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. त्यानंतर जन्मदिनांक निवडा. त्यानंतर पिनकोड भरा.
आपले राज्य व जिल्हा भरा. नंतर पोस्ट ऑफिस ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. तालुका भरा. गाव व शहर भरा. फ्लॅट नंबर किंवा घर नंबर लिहा. आपला लँडमार्क लिहा. त्यानंतर मयताशी नाते भरा व साठवा करा यावर क्लिक करा. आपण भरलेली माहिती खाली दर्शविली जाईल. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. कागदपत्रे जोडा या पेजवर प्रविष्ट व्हाल. त्यानंतर मृत्यू दाखल्याची सत्यप्रत सिलेक्ट फाईल मधून निवडा. इतर दस्तावेज असतील तर ते अपलोड करा. त्यानंतर फाईल अपलोड झाली आहे असा संदेश आपल्याला दिसेल. समोर दिसत असलेल्या वर्तुळात सहमत आहे यावर क्लिक करून स्वयं घोषणापत्र करा. त्यानंतर OTP पाठवा यावर क्लिक केल्यास आपण नोंदणी केलेल्या मोबाईलवर OTP पाठवल्या जाईल. तो OTP भरा. तुम्ही भरलेली माहिती प्रिव्ह्यू वर क्लिक केल्यास ई हक्क प्रणालीमध्ये फेरफार घेण्यासाठीचा अर्ज व पोच पावती येथे पाहता येईल. भरलेली माहिती योग्य असल्याची खात्री झाल्यास माहिती साठवा यावर क्लिक करा. त्यानंतर अप्लिकेशन ID सोबत आपला अर्ज साठवला आहे असा संदेश दाखविला जाईल. नंतर ओके यावर क्लिक करा. तसेच अर्ज साठवल्याचा SMS तुमच्या मोबाईल क्रमांकावर पाठवल्याचा संदेश सुद्धा दाखविला जाईल. त्यानंतर अर्जाची प्रत यावर क्लिक केल्यास ई हक्क प्रणालीमध्ये फेरफार घेण्यासाठीचा अर्ज व पोच पावती येथे दिसेल. सदर माहिती आपणाकडे जतन करण्यासाठी प्रिंटची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे खातेदारास ई हक्क प्रणालीमध्ये वारस नोंद साठी अर्ज तलाट्याकडे ऑनलाईन सादर करता येईल. साठवा केल्यानंतर तलाठी लॉग इन मध्ये उपलब्ध होईल. तलाठी यांनी त्यांच्या ई फेरफार त्यामध्ये लॉग इन करून महसूल गाव निवडावे. त्यानंतर मेनूमधील डॅशबोर्ड पर्यायामध्ये PD वर क्लिक करावे. अशा प्रकारे खालीलप्रमाणे दाखल अर्जाची माहिती उपलब्ध होईल. अर्ज क्रमांक, अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर, ईमेल, अर्जाचा दिनांक, फेरफार प्रकार, स्थिती, अर्ज पहा, कागदपत्रे पहा व अर्ज साठवा, तसेच अर्ज नामंजूर करा व फेरफार साठवा. या सर्व अर्जांची पडताळणी करून तलाठी सदर अर्ज मंजूर किंवा दुरुस्तीसाठी परत पाठवतील. तलाठी यांच्याकडे पाठविण्यात आलेला फेरफार अर्ज व दस्तावेज त्रुटी असल्यास तलाठी तसा शेरा नोंदवून दुरुस्तीकरता परत पाठवतील. परत पाठविण्यात आलेला अर्ज PD मध्ये उपलब्ध होईल. अर्जदाराने लॉग इन करून अर्ज दुरुस्ती करा या पर्यायाचा वापर करून तलाठी शेरा तपासून फेरफार त्रुटीची पूर्तता करण्याकरता पुढीलप्रमाणे कार्यपद्धती अनुसरावी. तलाठी शेरा वर क्लिक करून तलाठी शेरा समजून घ्यावा व अर्ज दुरुस्ती करा या टॅबखाली असलेल्या एडिट पर्यायाचा वापर करून मागील अर्ज दाखल केल्याप्रमाणे कार्यवाही पूर्ण करावी. धन्यवाद.